जय शिवराय. बद्दल मी एक व्हिडिओ काढला की स्वतःची काळजी घे, तर तिचे कार्यकर्ते लोकांना सांगत फिरतात, बघा दादा आता वहिनीने सपोर्ट करणार आहे. काय कळतं रे माणुसकी काय असते म्हणून. जेव्हा मला हार्ट अटॅक आला तर संजना आली, काही व्हिडिओ काढला, मेसेज टाकला, वाटेल तितकं मला ठोकलंय, वाटेल तितकं. ती जावई बडबडते, मी यायच्यापूर्वी मेसेज आहे म्हणते, काय नाही करायचं केलंय, काय शिल्लक ठेवलंय, ठोका ठोकी इतकी की त्याला काही सीमा नाही. तरी सुद्धा तिच्या गाडीच्या ठोकले गेली तेव्हा माझ्या मनामध्ये बाजार फुटला. हे ना माणुसकीचं द्योतक आहे, तुमच्या डोक्याच्या पलीकडे आहे माणुसकी, कारण तुम्हाला माणुसकी माहितच नाही काय आहे म्हणून. आणि त्यामुळे एकच सांगतो, हर्षवर्धन जाधवनी संजना दादेंना पाठिंबा दिलेला नाही आणि देणार पण नाही. का? कारण की कळते की प्रशासन कसं चालवायचं, तालुका कसा चालवायचा. एक माणुसकी एक विषय असतो आणि राज्यकारभार चालवणं वेगळा विषय असतो. राज्यकारभार चालवायला राजा लागतो आणि त्याला रक्त पण राजाचं लागतं अंगामध्ये. येड्या गबाळ्याचं काम नाही, कोणी पण उठायचं आणि राजा व्हायचं. दुसऱ्याच्या दुःखावरती आपली पोळी भाजणं याला राजा म्हणत नाही. आपण कितीही दुःखी असलो तरी दुसऱ्याचं चांगलं झालं पाहिजे ह्याचे विचार त्यांच्या मनामध्ये येतात ना, त्याला राजा म्हणतात. एकदा राजा कशाला म्हणतात याला समजून घेतलं पाहिजे. आज भाड्याच्या खोलीत आहे तरी पण ठोकतोय का? कारण का राजाचं रक्त आहे. तुम्ही बंगल्यात आहे तरी पण तुम्हाला हे सांगावं लागतंय की दादा मला पाठिंबा देणार आहे. अरे थू, काय तुमच्याकडे काय कमी काय आहे? हा पैसा आहे, पॉवर आहे. एक गाडी गेली तर दुसरी गाडी आली, बंगल्यात आमच्या राहताय, आम्हाला भाड्याच्या खोलीत ठेवताय. पाच वर्ष फिरले, इकडे मित्रमंडळ तिकडे मित्रमंडळ, मग सपोर्ट कशाला लागतो दादासाहेब? का तुमच्याकडनं काय होत नाही? का होत नाही? तुमच्यात दम नाही? तुम्ही म्हणता दादाचा सपोर्ट आम्हाला भेटणार आहे, पण तुम्ही काय केलं काय तुम्ही? चला स्वतःला परवत नाही, दुसऱ्याला म्हणतायत आम्हाला सपोर्ट करणार, मग सपोर्ट करायचा पाया पडा येऊन, पाया तुम्हाला पडता येतात? सर त्याला रक्त राजाचं लागतं, त्याला मन मोठं लागतं, ते नाहीये तुमच्याकडे. एक माणुसकीने काढलेला व्हिडिओ जर का त्याचा विपर्यास करणार असाल तर लक्षात ठेवा, तुमचा बाप जिवंत आहे आणि तो तुम्हाला ठोकणार आहे. हर्षवर्धन जाधव कन्नडमध्ये आमदारकी लढणार म्हणजे लढणार आणि जिंकणार म्हणजे जिंकणार. का? कारण की त्याची आज या मतदारसंघाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी जी तळमळ आहे ती कोणालाच मला दिसत नाही की ती आहे. काय सगळे नुसते डावपेच, कूटनीत्या, कसा गेम केलाय, कसा गेम करता येईल. साला एकाला पण एमआयडीसी सुचत नाही, एकाला पण सडपड कशी द्यायची कळत नाही, विमा कसा द्यायचा कळत नाही, एकाला पण तहसीलदार कसा वागवायचा कळत नाही, बीडीओ कसा वागवायचा कळत नाही, पीआय घाबरत नाही. हे असले वांजोडे आमदार करायचे, काय करणार, काय चाटणार आहे ना? त्यामुळे संजयच्या कार्यकर्त्यांना सांगतो, बेटांनो सायलेंट हो जाओ, नहीं तो इलेक्शन के बाद मैं वायलेंट हो जाऊंगा. इज्जत से रहो, इज्जत दे रहा है ना, लेना सीख लो. धन्यवाद.